मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ शपथ घेतो की, असं म्हणत chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची अखेर शपथ घेतली आहे. त्यामुळे आता अखेर छगन भुजबळांनी मंत्रिमंडळात कमबॅक केलंय. chhagan bhujbal गेल्या अनेक महिन्यांपासून मंत्रिपद न मिळाल्याने नाराज होते आणि याबाबतची खंत त्यांनी वारंवार बोलून दाखवली. अनेकदा भुजबळांनी जाहीर कार्यक्रमामध्ये सुद्धा याच मुद्द्यावरून नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती. आणि मग राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal यांची वर्णी लागली. त्यामुळे त्यांच्या नाराजी नाट्यावर अखेर पडदा पडलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं भुजबळांची ही मंत्रिमंडळातली एंट्री महत्वाची मानली जाते. त्यांच्या राजकीय एंट्रीनं आता राज्यात खळबळ उडाली असून खरमरीत चर्चा सुद्धा सुरू झाल्यात. पण chhagan bhujbal यांचा राजकीय प्रवासही काही कमी फिल्मी नाहीये. कोणत्या सिनेमाची स्टोरी वाटेल असा त्यांचा राजकीय प्रवास आहे आणि तोच प्रवास आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुंबईच्या गर्दीत भायखळा मार्केटच्या गल्ली बोळातून एक तरुण भाजी विक्रेता 1960च्या दशकात शिवसेनेच्या भगव्याखाली काम करू लागला. कदाचित त्या क्षणी महाराष्ट्राच्या राजकारणात एक असामान्य प्रवास सुरू झाला होता. chhagan bhujbal यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1947 रोजी नाशिक येथे झाला. राजकारणात येण्यापूर्वी chhagan bhujbal मुंबईतील भायखळा मार्केटमध्ये भाजी विकायचे. हे कोणाला पटणार नाही, पण हे खरंय. त्यांच्या आईचा लहानसा गाळा होता आणि सामाजिक प्रश्नांची जाणीव इथेच खोलवर रुजली. बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणांनी ते भारावून गेले होते आणि मग कौटुंबिक व्यवसाय सोडून त्यांनी राजकारणात उडी मारण्याचा निर्णय घेतला. 1960च्या दशकात शिवसेनेच्या भगव्याखाली ते काम करू लागले. कदाचित त्या क्षणी महाराष्ट्राच्या राजकारणात एक असामान्य प्रवास त्यांचा सुरू झाला होता. तेव्हा छगन VJTI कॉलेजमधून मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग मध्ये डिप्लोमा करत होते, पण तोही त्यांनी अर्ध्यातच सोडला. त्यांच्या तळागाळातल्या लोकांशी असलेल्या संपर्कामुळे आणि आक्रमक भाषणांमुळे ते शिवसेनेत महत्वाचे नेते म्हणून पुढे आले. 1973 मध्ये त्यांनी पहिल्यांदा शिवसेनेकडून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवली आणि त्यात ते विजयी सुद्धा झाले. 1973 ते 1984 या काळात ते मुंबई महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते होते आणि त्यानंतर 1985 मध्ये महापौर झाले. हा काळ होता शिवसेनेच्या आक्रमक वाढीचा. सेनेसोबतच भुजबळांचं राजकीय वजन सुद्धा वाढू लागलं. त्यानंतर 1985 व 1990 या काळातील सलग दोन विधानसभेच्या निवडणुकीत मुंबईतील माझगाव मधून मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर ते विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर भुजबळ यांनी नोव्हेंबर 1991 ते 1995 या विधानसभेच्या कार्यकाळात राज्याच्या महसूल मंत्री, गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं.
त्यानंतर बाळासाहेबांशी मतभेद झाल्यानंतर भुजबळांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग 1999 मध्ये त्यांनी काँग्रेसपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर राज्यात भाजप शिवसेना युतीचं सरकार आल्यावर त्यांची एप्रिल 1996 मध्ये विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली. 1999 साली शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि तेव्हापासूनच भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी एक आहेत. तसेच या पक्षाचे ते महाराष्ट्राचे पहिले प्रदेशाध्यक्ष सुद्धा राहिले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये त्यांना प्रथमच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाऊन त्यांनी त्यांचं कार्य अधिक प्रभावपणे केलं आणि पक्षाच्या नेत्यांमध्ये महत्त्वाचं स्थान मिळवलं. शिवाय गृह आणि पर्यटन ही दोन खाती सुद्धा त्यांनी सांभाळली. तर एप्रिल 2002 मध्ये त्यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाल्यावर एप्रिल 2002 ते 23 डिसेंबर 2003 या कालावधीत उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री या दोन्ही पदाची त्यांनी धुरा सांभाळली. त्यानंतर भुजबळ यांनी नाशिक जिल्ह्यातील येवला मतदारसंघातून 2004 मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत ते विजयी सुद्धा झाले. त्यांनी नोव्हेंबर 2004 ते 3 डिसेंबर 2008 या कालावधीत सार्वजनिक बांधकाम मंत्री तर 8 डिसेंबर 2008 रोजी पुन्हा एकदा महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्रीपद भूषवलं. भुजबळ हे येवला मतदारसंघातून 2009 मध्ये दुसऱ्यांदा, 2014 मध्ये तिसऱ्यांदा, 2019 मध्ये चौथ्यांदा तर 2024 मध्ये सलग पाचव्यांदा विधानसभेवर निवडून आले. 11 नोव्हेंबर 2010 ला राज्य मंत्रिमंडळ पदाची पुनर्रचना करण्यात आली होती आणि तेव्हा त्यांच्याकडील सार्वजनिक बांधकाम म्हणजे सार्वजनिक उपक्रम वगळून विभागाच्या मंत्रिपदाचा कार्यभार ठेवून त्यांच्यावर पर्यटन विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये 28 नोव्हेंबर 2019 पासून chhagan bhujbal यांच्यावर राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. महायुती सरकारमध्ये सामील झाल्यानंतर भुजबळ यांच्यावर 2 जुलै 2023 रोजी पुन्हा राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ते कॅबिनेट मंत्री झालेत. भुजबळ यांनी राजकीय कारकिर्दीत आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिले. याबरोबरच त्यांनी वेगवेगळ्या संस्थांवर काम सुद्धा केलं आहे, जसे की Nair hospital, Prince Aga Khan hospital, VJT या संस्थांवर ट्रस्टी म्हणून त्यांनी काम केले. याबरोबरच वांद्रे मुंबई येथे मुंबई एज्युकेशन ट्रस्ट या शैक्षणिक संस्थेची सुद्धा त्यांनी स्थापना केली आहे. याबरोबरच त्यांनी विविध देशांना सुद्धा भेटी दिल्यात. 1990 मध्ये All India Council of Mayors या संघटनेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. 1990 साली झालेल्या जगातील महापौरांच्या परिषदेत शिष्टमंडळासह ते सहभागी झाले होते. त्याबरोबरच 1980 आणि 1986 मध्ये भुजबळ यांनी व्यापक परदेशी दौरा केला. त्यांनी America, France, England, Germany, Netherland, Belgium, Switzerland आणि रशिया या देशांना भेटी दिल्या.
तसेच ऑक्टोबर 2000 मध्ये भुजबळ यांनी फ्रान्स, जर्मनी आणि इंग्लंड या देशांचा सुद्धा दौरा केला होता. त्यानंतर त्यांनी पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टीनं 28 मे ते 18 जून 2001 या काळात न्यूयॉर्क, जिनिव्हा, लंडन या शहरांचा सुद्धा दौरा केला होता. तर 2002 या वर्षी केंद्रीय पर्यटन तसेच नागरी हवाई उड्डाण मंत्री यांनी मध्य पूर्वेतील तसेच पश्चिम आशिया देशातील पर्यटकांना भारतात आकृष्ट करण्यासाठी नेलेल्या शिष्टमंडळात भुजबळ यांना निमंत्रित केलं होतं आणि त्यानुसार भुजबळ यांनी दिनांक 19 मे ते 24 मे 2002 या कालावधीत दुबई, बहरीन, मस्कत आणि अबुधाबी या देशांचा दौरा करून महाराष्ट्रातील पर्यटन वाढवण्याचा प्रयत्न केला होता. एकदा भारत भेटीवर आलेले अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची chhagan bhujbal यांनी 5 नोव्हेंबर 2010 रोजी मुंबई येथे भेट घेतली होती आणि त्यांना महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलेल्या गुलामगिरी या पुस्तकाचा स्लेवरी हा अनुवाद ग्रंथ भेट म्हणून दिला होता. त्या काळात अशी माहिती देणारी प्रसार माध्यमं किंवा साधन सामग्री नसताना सुद्धा महात्मा फुले यांनी हे पुस्तक अमेरिकेतील अफ्रो अमेरिकन जनतेच्या लढ्याला अर्पण केल्याची बाब भुजबळ यांनी ओबामा यांना सांगितली आणि त्यावेळी स्वतः ओबामा सुद्धा काही क्षण अवाक झाले आणि it is a great great gift for me अशा शब्दात त्यांनी भुजबळांचे आभार मानले होते. आणि एवढंच नाही तर अमेरिकेत परतल्यानंतर ओबामा यांनी भुजबळ यांना एक स्वाक्षरी केलेला चांदीचा ग्लास पाठवला होता. अर्थात या राजकीय कारकिर्दीत सगळं छान छान होत नसतं, काही अडचणी सुद्धा असतातच आणि तशाच त्या भुजबळांच्या आयुष्यात सुद्धा आल्या. महाराष्ट्र सदन घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी chhagan bhujbal यांना 14 मार्च 2016 रोजी अटक करण्यात आली होती. मुंबईतील एका कार्यालयात झालेल्या 11 तासांच्या मॅरेथॉन चौकशीनंतर त्यांना अटक सुद्धा करण्यात आली होती. जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचं नाव नसल्याने ते नाराज झाले होते. त्यावेळी त्यांनी अनेकदा ajit pawar यांच्यावर सुद्धा जाहीर टीका केली होती. जहा नहीं चैना वहा नहीं रहना हा छगन भुजबळांचा डायलॉग त्यावेळी चांगलाच गाजला होता आणि त्यानंतर नाराज असलेल्या छगन भुजबळांना अजित पवारांकडून मंत्री म्हणून पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. त्यानंतर chhagan bhujbal यांना याबद्दल विचारले असता ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं असं सूचक विधान त्यांनी केलंय. त्यामुळे आता ते किती खुश असतील हे काही वेगळं सांगायला नको. आता पुन्हा एकदा मंत्री झाल्यावर भुजबळ काय काय करतात ते जास्त पाहणं उत्सुकतेचं असेल. छगन भुजबळांचा आतापर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.